Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पालेभाज्या, फळे, मांस, मच्छी आदी विक्रेत्यांची दुकाने बंद असतील, पण अत्यावश्यक सेवेत घरपोच सेवा देणाऱ्या विक्रेत्यांना लॉकडाऊन काळात सकाळी 11पर्यंत मुभा देण्यात आल्याची माहिती पालिका उपायुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली. वाढता कोरोनाची चेन ब्रेक करण्याकरिता विविध उपाययोजना आखले जात आहेत. याचाच एक भाग म्हणून 8 मेच्या रात्रीपासून 15 मेच्या सकाळी 7पर्यंत लॉकडाऊन काळात कडक निर्बंध लावण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. या काळात अत्यावश्यक सेवेत समाविष्ट असणाऱ्या पालेभाज्या विक्रेते, मांस मच्छी विक्रेते यांच्यासह हॉटेल, खानावळ आदींची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. पण या काळात ग्राहकांना घरपोच सेवा देणारे दुकाने किंवा विक्रेत्यांचं सकाळी 7 ते 11पर्यंत मुभा देण्यात आली आहे. मात्र घरपोच सेवा देणाऱ्या विक्रेत्यांकडे पालिका प्रशासनाकडून देण्यात आलेला ई-पास असणे बंधनकारक असणार आहे. अन्यथा शहरात मोकाट फिरत असल्याचे आढळून आल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पालिका उपायुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिली.
राबवण्याबाबत आदेश प्रसारित करण्यात आलेले आहेत. यापूर्वीच्या आदेशानुसार शनिवारी रविवारी पूर्णतः लॉकडाऊन होता. मात्र दिनांक 8 मेपासून 15 मेपर्यंत, म्हणजेच 8 मे रात्री 8 वाजल्यापासून 15 मे सकाळी 7 वाजेपर्यंत सदर कडक लॉकडाऊनची अंमलबजावणी होईल. यामध्ये ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, यापूर्वी सूचित केल्याप्रमाणे पूर्वीच्या आदेशात भाजीपाला विक्रेते असतील, फळ विक्रेते असतील, किराणा दुकानदार असतील किंवा चिकन, मटन, अंडी दुकान विक्रेते असतील, तर हे संपूर्णतः बंद राहतील. मार्केट, हॉटेल्स, लॉज, रिसॉर्ट हे सर्व बंद राहतील. मात्र या किराणा दुकानदारांना किंवा भाजीपाला विक्रेत्यांना सकाळी 7 ते 11 या वेळेमध्ये घरपोच सुविधा देण्यासाठी अनुमती राहील, मुभा राहील. याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत दूध विक्रेत्यांना देखील घरपोच दूध पोचवण्यासाठी परवानगी असेल. याशिवाय इतर ज्या आस्थापना आहेत त्या बंद राहतील. तर यापूर्वीच्या आदेशानुसार आपण ज्या सूचना दिल्या त्या आहेत तशा लागू राहतील. त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिनांक 11 मे आणि दिनांक 12 मे या दिवशी सदर आदेशाला शिथिलता देऊन यापूर्वीचे आदेश त्या दिवशी अंमलात राहतील. म्हणजेच सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत भाजीपाला विक्रेते किंवा फळ विक्रेते किंवा अन्य जे अत्यावश्यक सेवेतील दुकाने, किराणा दुकाने यांना जी अनुमती दिली होती तीच दुकाने त्या दरम्यान सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत सुरू राहतील. कारखाने आणि इतर आस्थापना आहेत त्या इतर आस्थापना शासनानं यापूर्वी दिलेल्या अनुमतीनुसार त्यांच्या क्षमतेनुसार सुरू राहतील. त्याचबरोबर पेट्रोल पंप हे फक्त अत्यावश्यक सेवेतील वाहनांना इंधन देण्यासाठी सुरू राहतील. याविषयीचे सविस्तर आदेश महानगरपालिका प्रशासनाने आज निर्गमित केलेले आहेत. सविस्तर आदेश आपण पाहावा आणि त्यानुसार महानगरपालिकेस सहकार्य करावं अशी विनंती करण्यात आणि आवाहन करण्यात येत आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळावं, मास्कचा वापर करावा आणि सॅनिटायझरचा योग्य वापर करावा आणि कोरोनाला हद्दपार करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेला प्रशासनानं सहकार्य करावे ही सर्व नागरिकांना महानगरपालिकेच्या वतीने विनंती करण्यात येते.